तर मी आत्ता आहे औरवाड पुलावर आणि समोर आपल्याला दिसतंय नरसोबाची वाडी, हे बघू शकता. आणि हे आहे संताजी घोरपडेची समाधी. आणि हे बघा इथे नरसिंहवाडी हा घाट आहे संपूर्ण असा. आणि इथे दत्त महाराजांचं देवस्थान आहे. आणि आता आपण जातो औरवाडला. आणि इथे हे केंद्र आहे स्वामी समर्थांचं. तर आता इकडून आलो आपण, आता इकडे जातो आपण औरवाडला. चला, तर आत्ता आपण त्या पुलावरून इकडे आलो आणि आता इथून आपल्याला औरवाडमध्ये आता आपण आलोय. तर बघू शकता आता इथून आपल्याला दत्त मंदिराकडे रस्ता गेला. तर चला जाऊया. तर औरवाडमधील हे आहे दत्त मंदिर. तर बघू शकता खूप सुंदर असा परिसर आहे दत्त मंदिराचा. आणि हा जो रस्ता गेला आहे तो कृष्णा नदी घाटाला. आणि इकडे समोरच आपल्याला बघू शकताय सुंदर असं दत्त दत्त मंदिर. श्री गुरुदेव श्री गुरुदेव दत्त. हा आहे कृष्णा घाटला रस्ता. चला आपण मंदिरात जाऊया. श्री गुरुदेव दत्त. बंद करायचं का? तर आतमध्ये ना परमिशन दिलं नाही शूटिंगसाठी, म्हणजे तिथं आत शूटिंग घेता येत नाही, त्यामुळं आपण आतनं बाहेर आल्यावर भेटलो. आत गेल्यानंतर आत गेल्यानंतर काळा पाषाणातील दत्त महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. तसंच उजव्या साईडला एक औदुंबराचं म्हणजे झाड आहे, म्हणजे तिथे अजून म्हणजे पानं वगैरे नाही आहे, पण तेच एक वृक्ष आहे, त्याचं दर्शन होतं. तसंच मंदिराच्या डाव्या बाजूला संपूर्ण गुरुचरित्राचे चित्ररूपी अध्याय आहे, तिथे श्लोक वगैरे आणि त्याचा अर्थ आहे. तर संपूर्ण जे गुरुचरित्र अध्याय ते पाहायला मिळतं तिथं चित्ररूपाने. परत तिथेच डाव्या साईडला एक टेंबे स्वामी महाराजांचं मंदिर आहे, टेंबे स्वामी महाराजांचं मंदिर आहे. आणि तिथं पाठीमागे मंदिर जे आहे ना, चौसष्ट योगिन्यांचं एक मंदिर पाहायला मिळतं. तर हे खूपच दुर्मिळ स्थान आहे तिथं, म्हणजे जिथे चौसष्ट योगिन्यांचं दर्शन होतं आपल्याला. तर मंदिराचा परिसर खूपच सुंदर आहे.
तर मंदिराच्या आपण या भागात जाऊया जरा. तर मंदिरापासून मी थोड्या अंतरावर इकडे आलोय आणि इथे बघा संपूर्ण अशी केळीची झाडे आहे, बाग आहे केळीची. आणि समोरच आपल्याला दत्त महाराजांचं जे मंदिर आहे वाडीतले ते दिसतंय बघा. हा संपूर्ण नरसिंहवाडीचा घाट दिसतोय आपल्याला आणि ते दर्शनासाठी रांगेत उभारलेले लोक. तर खूप असं रमणीय म्हणजे रमणीय मस्त असं हे आहे, खूप मस्त वाटतं एरिया त्या बघायला. खूप रमणीय स्थान आहे आणि ते संपूर्ण अशी केळीची बन आहे, झाडे आहेत. आणि आता आपण जाऊयात या रस्त्याने पुन्हा औरवाडच्या. तर जेव्हा मी औरवाडला गेलतो ना आत मंदिरात, तर दर्शनासाठी म्हणजे परवानगी वगैरे नाही आहे शूटिंग घेण्यासाठी. मग मी तिथे दर्शन घेतलं आणि मंदिराला प्रदक्षिणा घातली. तर मंदिराच्या पाठीमागे ना चौसष्ट योगिनींची एक म्हणजे मूर्ती आहेत लहान लहान असं चौसष्ट योगिनींचा, आणि खूपच असं दुर्मिळ आहेत. आणि पूर्ण प्रदक्षिणा घातल्यानंतर मंदिराच्या उजव्या साईडला मंदिराच्या उजव्या साईडला टेंबेस्वामी महाराजांचं हे आहे, मूर्ती आहे तिथं. आणि तिथं विष्णूची मूर्ती आहे आणि ते तीर्थ वगैरे आहे, अंगारा वगैरे आहे. तसंच मंदिराच्या डाव्या साईडला गुरुचरित्राचे हे आहे. खूप मस्त वाटलं आत मंदिरात. तर चला आता आपण ह्या समोर जाऊया मंदिराकडे. आता आपण जाऊयात कृष्णा नदी घाटाकडे. इथून इकडे रस्ता गेला आतमध्ये, चला जाऊया. खूपच असं रमणीय परिसर आहे या आमरेश्वर दत्त मंदिर. तर आता इकडे हा कृष्णा नदी घाट आहे. तर बघू शकता खूप सुंदर असा घाट आहे परिसर आणि हा संपूर्ण असं झाडीतून जातोय. तर खूप दिवस झाले मी इकडे आलो नव्हतो, त्यामुळे आता म्हणलं जाऊयात आणि तुम्हाला सुद्धा दाखवूयात हा परिसर किती सुंदर आहे. समोरच नरसिंहवाडी आणि पलीकडे आमरेश्वर दत्त मंदिर. तर पहिला दत्त मंदिर जे होतं ते इकडे आमरेश्वर मंदिरमध्ये होतं, नंतर इथून तिकडे वाडीला न्यायला गेलं. आणि हे सुद्धा मंदिर छान आहे, मस्त आहे. तर चला आपण पुढे घाटाकडे जाऊयात. खरं खूप मस्त वाटतं इथे. तर आत्ता आपण आलो तर कृष्णा नदी घाट अमरेश्वराच्या इथून, आणि इथे भले मोठं असं पिंपळाचं वृक्ष आहे. आणि हे पूल आता जिथून आपण तिकडून आलो, तर समोर बघू शकता हे इथे आहे नरसिंहवाडी. तर आपण सम जरा पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला.
तर इकडे बघू शकता नरसिंहवाडी, इथे गर्दी खूप दिसते. आणि हा संपूर्ण कृष्णा नदीचा घाट आहे आणि इथे स्वामी महाराजांचं केंद्र आहे, इथे दिसतंय का सुंदर. आणि हा एक पूल जौरवाडकडे येणारा पूल आहे वाडीतून. खूप मस्त रमणीय स्थान आहे. संपूर्ण कृष्णा नदीचं दृश्य पाहायला मिळतं आपल्याला. आणि इथे वाडीचं मंदिर आहे आणि ही संपूर्ण जलमय अशी कृष्णा नदी आणि हे पूल आहे औरवाडचं, ते केंद्र आहे. आपण इकडून वरून आलो. तर इथे औरवाड पा मंदिराच्या पाठीमागे आणखीन एक मंदिर आहे जिथे नरसिंह सरस्वती महाराजांनी घेवड्याचं वेल उपटलं होतं आणि तिथे सोन्याचा हंडा लागला होता. तर त्या ठिकाणी छोटंसं मंदिर आहे दत्त महाराजांचं. चला आपण तिकडे जाऊयात. तर आत्ता आपण जाणार आहोत दत्त आमरेश्वर दत्त मंदिराच्या पाठीमागे एक, जिथं नरसिंह सरस्वती महाराजांनी भिक्षा मागता म्हणजे भिक्षा वगैरे जेव्हा मागायला आलते त्या औरवाडला, तेव्हा एका ठिकाणी एका गरीब ब्राह्मणाचं कुटुंब होतं आणि तिथे त्यांना भिक्षा द्यायला काहीच नव्हतं त्यांच्या घरात. आणि त्यांनीसुद्धा घेवड्याच्या शेंगावर पूर्ण जीवन आपलं व्यतीत करत होतो, म्हणजे फक्त घेवडे शेंग शेंगावर पूर्ण म्हणजे अन्न खात होते आणि जगत होतं कुटुंब. तर तिथे जाऊन महाराजांनी ते घेवड्याचं वेल उपटलं आणि तिथे तिथे साक्षात मग सोन्याचा हंडा वगैरे गावला तिथल्या लोकांना. तर अशी आख्यायिका आहे. चला आपण जाऊया तिथल्या मंदिराला. तर ह्या मंदिराच्या पाठीमागून इकडून रस्ता आहे तिकडे जाण्यासाठी. चला तर आता आपण इकडून आलो मंदिराकडनं आता आणि इकडे तो रस्ता गेलाय. चला खूप दिवसानं मी सुद्धा बघणार आहे. खूप तिथे लिहिलं बघा घेवड्याचे वेल मंदिर, तर त्या शेंगवेल मंदिर असं लिहिलं, ते तिथे लिहिले घेवड्याचे शेंगवेल मंदिर. चला हा रस्ता गेलाय. भरपूर दिवसानं आल्यानंतर मस्त वाटते. चला बघूया आता आपण.
हा असं गल्ली बोळातून रस्ता गेला इकडे. चला, मंदिर समोर जरा दिसतंय आपल्याला. श्री गुरुदेव दत्त.
हे आहे माझ्याकडे. फोटो काढू नका.
नाही
त्या मंदिराचा काढू नका.
तर आतमध्ये व्हिडिओला म्हणजे परवानगी नाही आहे, त्यामुळे थोडाफार व्हिडिओ मी बनवला आहे. तर कसं वाटतं बघा, कारण आज परवानगी दिली नाही, पण तरी पण तशात घेतले. तर खूपच मस्त वाटलं. जिथे नरसिंह सरस्वती महाराजांनी भिक्षेसाठी एका गरीब ब्राह्मणाचा उद्धार केला होता आणि तिथे चक्क त्यांना सोन्याचा हंडा लागला आणि त्यांची गरिबी जी आहे ती कायमस्वरूपी निघून गेली. तर असं महाराजांनी इथे उद्धार केला होता एका गरीब ब्राह्मणाचा. तर खरंच मस्त वाटलं इथे येऊन. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तेच होतं की मी हा व्हिडिओ बनवला नव्हता, मागच्या येऊन गेलतो पण फोटो वगैरे काढले होते, पण आता व्हिडिओ पण बनवला तर मस्त वाटलं. चला आता आपण जाऊयात नरसिंहवाडीला पुलावर. तर भेटूया असं सुंदर व्हिडिओ सोबत. नमस्कार.